नमस्कार. काव्या नंदिनीला म्हणते, ताई चल चल आपण इथे का राहतोय, आपण आपल्या घरी जाऊया. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या काय बोलतेस तू, आता आपलं लग्न झालंय आणि आता आपलं हेच घर आहे, आता आपण तिकडे नाही जाऊ शकत, ते आपलं माहेर आणि हे सासर आहे, आता हे आपलं कायमचं घर, आपण हे सोडून नाही जाऊ शकत. तेव्हा काव्या म्हणते, पण मला हे घर मान्यच नाही, मला इथे नाही राहायचंय, मला इथली माणसं, मला हे घर, मला हे काहीच आवडत नाहीये, मला नको हे, चल तू पण का राहतेस, का सहन करतेस, अगं तुझ्या मनासारखं नाही झालं ना, मग चल, मी पार्थला कधीच माझा नवरा मानणार नाही ताई. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं बाळा असं नाही करू शकत, आता आपण नाही जाऊ शकत तिकडे, हेच घर आपलं आहे. त्यानंतर काव्या म्हणते, ताई तू आत्ताच्या आत्ता जीवाला घटस्फोट दे. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही हा काव्या, मी जीवाला घटस्फोट देणार नाही. जेव्हा अख्खं जग माझ्या विरोधात उभं होतं तेव्हा जीवाने माझी बाजू घेतली होती, जीवा एकटाच माझ्या बाजूने उभा होता, त्यामुळे मी जीवाला घटस्फोट देणार नाही. जोपर्यंत जीवा माझ्याकडे घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मी त्याला घटस्फोट देणार नाही. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. जीवाच्या डोळ्यात पाणी असतं, मात्र काव्याला खूपच राग आलेला असतो. त्यानंतर काव्या धावत जीवाकडे जाते आणि म्हणते, जीवा काहीही कर पण तू ताईला घटस्फोट दे. तू जर घटस्फोट दिलास ना तर ताई घटस्फोट तुला देईल, पण ती स्वतःहून नाही देणार, तू पहिले दे. तेव्हा जीवा म्हणतो, नाही मीही घटस्फोट नाही देणार नंदिनीला. ते ऐकून पार्थ आणि काव्याला धक्काच बसतो. आता काव्याच्या तळपायच्या आग मस्तकात जाते, कारण स्वतः जीवा म्हणतोय की मी तिला घटस्फोट देणार नाही. ते ऐकून काव्याला खूपच राग येतो. काव्या जीवावर हात उचलणार तोच नंदिनी तिचा हात पकडते आणि तिला ढकलून देते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्यावर हात उचलायची. ते ऐकून पार्थ आणि काव्या हादरतात. घरात सगळीजणच बघत असतात. रम्या, वसू, मंजू या तिघींना खूपच मजा येत असते. त्या तिघी खूप आनंदाने हसत असतात. मात्र मालिनी आणि विक्रमना मोठं टेन्शन आलेलं असतं, काय करायचं, काय चाललंय आपल्या मुलांच्या आयुष्यात. तर मालिनी विक्रमला म्हणते, अहो काय करायचं. विक्रम म्हणतो, मला तर वाटतंय आपण ना त्यांना सगळ्यांना वेगवेगळं करूया, सगळ्यांचे घटस्फोट होऊ दे. ते ऐकून मालिनी म्हणते, अहो काय म्हणताय तुम्ही हे, अहो आता थोडे दिवस जाऊ दे, बघा त्यांची ही नाती आता उलट झाली आहेत ना, ती कशी नाती फुलतील, मग त्या लोकांना एकमेकांची एवढी ओढ लागेल ना की एकमेकांशिवाय ते राहू शकणार नाहीत असं होईल. त्यांच्यात प्रेम वाढेल, मैत्री फुलेल, मग ते बरोबर गप्पा मारतील, बरोबर एकमेकांशी जुळवून घेतील, थोडे दिवस जाऊ दे. तेव्हा विक्रम म्हणतो, नाही मालिनी, अगं त्यांना किती त्रास होईल याचा विचार कर तू. तेव्हा मालिनी म्हणते, अहो असं काय करताय, असं देवाब्राह्मणांच्या साक्षीने झालेलं लग्न आपण मोडायचं का? अहो सगळ्यांचे आशीर्वाद आहेत त्यांना मिळालेले, आणि प्रत्यक्ष देवी आईनेच सांगितलं होतं की सोयरीक जुळेल पण हे लग्न कठीण आहे, म्हणूनच देवी आईच्या मनासारखंच झालं आहे ना.
पार्थ आणि नंदिनीचं लग्न मोडलं मग पण शेवटी सोयरीक जुळली आणि आता आपण देवी आईच्या विरोधात कसं जायचं ते तरी तुम्ही मला सांगा. आता इकडे काव्यावर नंदिनीने हात उचललेला असतो, त्यामुळे काव्याला मोठा धक्काच बसतो. आता पार्थसुद्धा हादरून जातो, कारण नंदिनी जीवाला नवरा मानायला लागलेली आहे हे ऐकून पार्थला आता खूपच राग आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.